कधी म्हणलं नाही तुम्ही?
तुझे टिक्के.
तुम्हीच म्हणलं नाही चांगलं.
नेसायला चांगली वाटते.
वेळ आहे ना ग.
काय चाललंय आई?
साडी म्हणली वेलवटची.
काय साडीचे पैसे देते काय?
संक्रांत नाही.
हं?
साडीचे पैसे देते काय?
कुणा?
साडी आणायला.
मला चाली एक साडी आता सक्रातीला.
अगं आणणार की काय? अगं तुझ्यासाठी काय लागा.
एक नंबर साडी आण. पण मग मला घेऊन जा.
कुठं?
साडी आणाय.
नाही, माझं मी पद्धत आणतो.
नका.
नको नको नको, तू 100-200ची काढशील, मी 500 रुपयाची आणतो चांगली.
नग, 500 रुपयाची नक, 200 काय 500 रुपयाची साडी तिला 200ची बारी.
नाही नाही, तू आली का नाही, तू आली का नाही, 100-200चीच काढणार तू साडी. तू म्हणणार साधी आपली घरी वापरायला बरी म्हणणार, पण मी तसली नाही आणणार. मागच्या बार तो कसली आणती झकपका.
नक जगपाक नक, तसली नक.
काय ग?
तसली नक. तसली काय
अगं दिसा किती भारी दिसती साडी ती.
दिसती या.
मग काय?
पण
होय कारभारीन,
जेवायचं जायला उशीर.
कारभारीन काय म्हणती मग तिला? काय म्हणतो ती? काय चुड चुड आणलं तर काय म्हणतो ती की तुमचं काय चाललं?
काय गो? हा.
चुड काय आणलं ते?
आता संक्रांतीला लागत नाही तुझे चुड.
होय, आणायचं ते होय.
आणलं तर या.
कुणी आणलं ते?
आता देवाला गेलं तर पंढरपूर मधून आणलं तसंच आहे की. चुड्या पाटल्या.
हो बरोबर. हा
आता कशाला आणायचं ते?
चुडून पाटली आणली, ते बांगड्या तेवढ्या भरून यायचे ते.
होय.
आता जाणार सक्रातीच्या टायमाला जाणार, मग येणार भरून, मग तिघी जण जाऊन आणू.
आता बांगड्या भराय कुठे जाणार तुम्ही?
गावात.
हा, मग चालतच जावं लागेल.
गाडी.
तुम्ही नाही
गाडी मला नाही की आम्हाला तिघ ताईला मला
गाडी हो जाता येत तवा. गाडी तिघीन जाता येतोय तवा चौघांना.
येईल जायला.
काय होतंय?
ये ना, काय चायला बसायचं पुढं.
काय होतंय? होय ऊस करती या पर.
काय नाही, डोकं दुखतंय मला, लय कसं तर होतंय. जेवायचं ना तुम्हाला?
आता परवा
जेव नका तुम्ही.
नाही, मला नाही जेवण.
दिवशी जाय बारामतीहून दवाखान्यात आणलं, आज झालं चालू लगेच. कसं व्हायचं ग माझं?
वा जेवून जा की.
तर नवीन वर्षाच्या आई तुला शुभेच्छा बरं का, हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मला जेवाय.
आज नवीन वर्ष आहे, 1 जानेवारी.
हं.
हा, 5 तारखेला स्वराचा बर्थडे आहे.
डब्बा भरलाय, डब्बा भरलाय मी.
तू कुकू काढलेलं नाही?
दप्तर भर.
ती तोंड धुतलं ना आता.
राहू दे पाठी, दप्तर भरते.
होय, तुला यायचं आहे फलटणला.
आणि ही टिकल्या डबे आणा येताना.
चला उरका की तुम्ही.
तुम्हाला जेवायला जेवा की दोन घास.
मी जेवतो की, पण तुझं उरक की फायली घे तुझी.
काय काय म्हणती मी?
घेते पाहिजे.
ए, टिकल्या डबे आणा.
हा. हो.
मी जेवतो.
काय बी करा पण आणा. तिकडं बसते तिकडं नाही वरत तमकोल्यापाशी, तिथनं आणा.
बर बर.
चॉकलेटी कलर आणा त्याचा.
हायला तंबाखूवाला कसं काय माहित आहे ग?
आणला.
जवळ आहे ना त्याच्या.
तमकोल्यापाशी आहे ती पेट बसली.
हा
वरलाकडे तोंड करून बसती ती.
हा, त्या स्वराला शाळेत सोडायचं.
सारखं मग म्हणायचं बाळा कसं.
स्वरा उरक तुझं लवकर.
हीच पाटी नाही बरकी. हा.
नाही त्या मोठ्या दी, मोठ्या पाठी लिहिता येता ग.
वाटे नाही दिली आहेत आता. वहीतच लिहिती.
आता वय वय आहे तिला.
पण हाताखाली धरायला पाटीला.
वय आहे ना तुला? हं, वय आहे.
नाही नाही, आपलं मोठी पाठी बसत नाही का त्यात? ती पाठी बसत नाही होय.
टिकलीच कुकू राहिलं कपाळाला माझ्या.
मग घेतीच नाही.
आता धुवून गेलं. आता भांडी घासली की तोंड धुतलं की धुवून गेलं.
मी म्हणलं आई काय सांगती आणायला, म्हणलं का दुसरं सांगते का? आता संक्रांत जवळ आली म्हणजे मलाच गाडायला निघायला लागा तुम्ही.
टिकली डबी किती 5 रुपये याला.
टिकल्याच डबे आणतो की मी, पण साडी सांगतोय.
5 रुपये साडी वय सक्रातीला आणखी आता नका.
हम्म? अगं मीच आणतो माझ्या पद्धतीने हा? तर ती पैसे काढते तू.
नग.
हात नाही लावायचं. पैसे नाहीत त्या.
पैसे मग
नाही,
गोळे आहेत त्या, कशाला परत आता गोळ्याला आणखी पैसे घालवायचे.
अला हे कसल्या गोळ्या आहेत? जनावरांच्या गोळ्या असल्या सारख्याच गोळ्या इथे लागा इथं.
कॅल्शियम रक्तवाढीचे
ही वय आणि ती दुसरी
दोन्ही बी इथे दिले.
मग काय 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 कशा घेती, बदला घ्यायची ती काय?
बदलाय नाही, सरकार दवाखान्यात दिलेलं आहे तिथे ती तर विचारायचं डॉक्टरांना, आता घ्यायच्या कशाला एवढ्यासाठी 700 रुपये घालवायची बारी.
गोळ्या हो, गोळ्याला पैसे जातात.
700 रुपये जातात एवढ्या गोळ्यासाठी.
म्हणजे नाही नाही, म्हणजे ही गोळ्या चालतील वेळ गाई होय?
तेच की आता
हम्म.
हा
विचारायचं तिथं गेले.
नाही, गोळ्या चालत असली तर घ्या बरं का. आणि कसल्या गोळ्या खाऊ नको.
कशाला पैसे घालवा आणखी.
नाही दवा काय अडचण आपल्याला दवाखान्यात दवा.
2025 पर्यंत चालते ते ऑक्टोबर.
हम्म.
आता त्या दिवशी हीच गोळ्या फलटणवरून आणल्या मेडिकल मध्ये 700 रुपये गेले तरी.
हो, 700 रुपये गेले.
नग हीच आपल्याला.
ते आता मग म्हणलं हीच डॉक्टरांना दाखवलं नाही.
पैसे तिथं वाचतील ती.
काय व्हिटॅमिन D3चे किंवा काय व्हिटॅमिन दिले.
नाही नाही, तू गोळ्या
कॅल्शियम ऑफ व्हिटॅमिन D3 हो का.
नाही नाही, तीच गोळ्या तो खायला खाल्लेल्याच गोळ्या होते ना?
ही ती एकच होती.
एकच होती ना?
तेवढ्याला 700 रुपये घालावं.
काहीच बदल नाही.
नाही काय.
मग आता हीच गोळ्या देणार का तुम्हाला ती?
असं डॉक्टरना विचारलं, डॉक्टर म्हणला ना रक्तवाढीच्या आणि कॅल्शियमच्या गोळ्या दिलेल्या असं डॉक्टरने. मग मला हीच आहे, हीच खाल्ल्या तर चालतील का, हीच घ्यायची मग कशाला पैसे
हम्म.
बरं समजा दुसऱ्या डॉक्टर म्हणलं देणार आहे बघा, मेडिकलमधून घ्यायला दुसऱ्या ही बदलून दुसऱ्या देणार आहे कुठल्या डॉक्टर, तर आपल्या सरकारी दवाखान्यात मिळणार का गोळ्या?
घालवा. हा हा. हो मिळतात की.
मिळते ते होय. मग ते आपल्या सरकारी दवाखान्यात घेऊ, कसं आहे 4 रुपये तिथंच आपलं कुठंतरी.
महिना निघेल एवढ्या गोळ्यात.
हम्म.
पण ही कंपल्सरी गोळ्या देते ती होय?
700 रुपयाची दुसरी फळं आणून खाल्लेली बरी हा.
ही कंपल्सरी गोळ्या देते ती होय गाय?
नाही, वेगवेगळ्या असते ते.
हे जे आहे ती
कॅल्शियमच्या रक्तवाढीच्या इथे.
होय.
हं.
आता त्रास काय होत नाही म्हणलं की मग हेच खायला लागतात गोळ्या.
मग तीच आपली की फाईल घेतली का?
आता हो
त्रास होते ती दुसरी आणायची.
आणि ती बारामतीची फाईल घेतली का?
ते डोकं हो.
ती बी दावा आहे त्यांना की चालते. कसं नशिबात, शेवटी नशिबात लिहिलं ती होतच आहे का नाही काही पोराच्या बाबतीत.
नाही की.
बरं, स्वराज दप्तर आवरलं का?
घे दप्तर भर.
नाही बघ.
भर पाठी भर.
स्वरा किती वाजले का? 10:30, 10:15 झालती आता शिक.
असू दे की, पण आपल्याला उशीर होईल की परत ना.
बरं घ्या, दे मला आण जेवायला आणि दुधून चपाती काय असेल ते आण, खातो आता. आई तू तू कालून आता तुम्ही माघारी झालो कालून तुम्ही आता करणार.
हो.
हा तुम्ही रान जाणार आहे का?
काल. हा.
रान जाणार आहे तू?
हो.
मी काय म्हणतोय, रान जाऊ नको तू, इथेच थांब.
बरोबर.
घरी घरी ना कोण कुत्रा आपलं मोकळा आहे, तो कुत्र्याला का नाही इकडे येऊन द्यायचं नाही, त्याला खाली सोडायचं सारखं. हा, आणि मग आम्ही आलो की डांबतो त्याला. मग तुम्ही जेवलाय सगळी?
नाही, मला नाही जेवायचं, माझ्या पोटात काला होतोय.
जेवा की वायच.
अयो, चपाती होती ना.
चपाती कधी केली?
असं खातो एवढं दोन का साहेब मी. हा
हम्म.
शेंगदाणा.
शेंगदाणं खायचं की शेंगदाणे बाई सोडलं तर.
आहे थोडस सोडलं आता, असं तर घाला मग पावट सोललं ते.
नाही नाही, पावटं सुटलं ते. दे मग.
भातच करायचा होता.
गॅस बंद कर.
थोडं राहिलं ते पावटं.
इदो पत्र केला असता का नाही, खाऊन गेला असता. एवढ्याच करते तेवढीच. आता खाल्लं बी नाही काय, खाल्लंय का काय?
जीव वाटतं ना मला.
डॉक्टरनं पाणी जास्त प्यायला सांगितले बरं का दवाखान्यात येताना.
पाणी पिये, पाणी पाणी पिऊन टाका.
आता गारठ्यामुळे पाणी लई लागत नाही, पण पिलं पाहिजे.
पियचं.
जास्त पिलं चांगलं पाणी आणि जेव्हा पोटाला पोटभर खाल्लं पाहिजे. त्याला त्रास महत्वा दुसरा काय होत नाही, ते बरं झालं. त्याला डोकंच दुखतंय, संध्याकाळचं हेच करते अगं, लय ताप देत म्हणजे होतोय तिला. आणि ही पोरगी तिथून ताप देते.
काय करताय दळताय?
नाही, संध्याकाळी दळायला लागेल ते नीट केली नाही भाकरी.
माघारी ये, कवश येणार आहे?
दळल्या दवाखान्यात नाही लगेच.
अगं एक ठिकाणी जायचं, तिथून तिथून दवाखान्यात जायचं, दवाखाना करायचा आणि यायचं घरी. मग घरी काय करायचं दुसरं? तुझं काय नाही काय दुसरं? संक्रांतीला साड्या मी ऐकी मी आणतो, दोघींना साड्या घेतो, पण थांबा.
नाही. बाबा.
संक्रांतीच्या आदल्या दिवशी आल्या बसणार तुम्हाला साड्या.
माहिती की साड्या
नाही, आणतो की.
जपान ही पुन्हा शिवावं लागतं.
आणतो, फक्त काय करा, सांडगण आपलं ह्याचं कराय घ्या, शाबूच पापड. हा, आता आज आज काय तर करा.
दुपारपत्र 2-2 किलोचं सांडगं केलं, रोज 2-2 किलोचं, 2-2 किलोचं केलं तरी चिकन.
तिला तिला तो तो पुढं व्हायचं.
लय करायचं नाही. ठेवायचं.
तो पुढं होऊन आपलं
करून ठेवायचं. आज केलं का नाही, उद्या गॅप घ्यायचा, तापून द्यायचं ती केली की परवा दिवशी आणखी की करायचं. होय, कंबर.
पापड तर मीच करतोय, पापडाचं काय अडचण नाही, पापड मी करतोय.
हं,
फक्त गॅप गॅप टाकून करा, गॅप टाकून.
हं. आज केलं का नाही?
शाबूच्या पापडाला नाही तुम्हाला काय अडचण, शाबूच पापड पटापटा उरकतं. हा, आणि त्याला मी बी आहे मग तुमचं जोड शाबूच पापड सांडगं मला जुळत नाहीत. वाटलं एखादी बाई जोडीच घेऊन सांड घालून 5-5 किलो घालून शेवट तुमचे
कशाला 3-3 4-4 किलो घातलं.
लय नटलीला कर पण काय तू म्हणून बरं का, लय भारी दिसली साडीवर आहे का नाही?
आज 4 किलो 4-5 किलोचं केलं का नाही?
साडी भारी दिसतीये का नाही?
दोघीनं 5 किलोचं की 2-4 दिवसांनी आणखी 5 किलोचं करायचं, तर ती तापतंय नेमकं.
हम्म, हम्म. हम्म.
हं? 5 किलोचं केलं गपके.
अय, चला मग.
चला.